शहरातील कचरा संकलन व्यवस्था पुन्हा सुरळीत होत आहे. वेतन विवादामुळे गेल्या 3 दिवसापासून बंद असलेली घंटागाडी सेवा उद्यापासून नियमित सुरू होणार आहे. महापालिकेतील आजच्या निर्णायक बैठकीत मक्तेदार कंपनीने कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्याने आंदोलनाची सांगता झाली. महापालिकेच्या घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून उपोषण सुरू केले होते. कंपनीने करारानुसार वेतन न दिल्याचा आरोप करत हे आंदोलन सुरू झाले होते. दोन बैठका निष्फळ ठरल्यानंतर पुन्हा काम बंद आंदोलन पुकारण्यात आले होते. परिणामी संपूर्ण शहरात कचऱ्याचे ढीग तयार झाले. आज उपायुक्त अशोक कुंभार यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत मक्तेदार कंपनीने काही अटी मान्य केल्या. त्यामध्ये चालकांना 13,500 आणि मदतनीसांना 13,000 वेतन, 4 साप्ताहिक सुट्ट्या, तासावर वेतन न आकारणे, उशिरा येणाऱ्यांवर योग्य ती कारवाई, कामाची वेळ सकाळी 6 ते दुपारी 1 अशी निश्चित करण्यात आली. बैठकीनंतर कुंभार यांनी उपोषणस्थळी जाऊन कर्मचाऱ्यांना सरबत देत आंदोलनाची सांगता जाहीर करण्यात आली. काही भागात तातडीने कचरा संकलनही करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व प्राचार्य AB Patil यांनी केले, तर बैठकीस आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार हे देखील उपस्थित होते.